कालपासून आम्हाला खूप असं ऊन लागल्यासारखं होतंय. भावना दाटून येतात आमच्या. साहेब नाहीत तर आज आमच्यावरचं छत्र हरपल्यासारखं वाटतंय.
अहिल्यानगर जिल्हा असेल किंवा राज्याच्या राजकारणामध्ये राजकारणाचा चाणक्य म्हणून ज्यांची नेहमीच ओळख असलेले शिवाजीराव कर्डिले यांचे काल हृदयविकाराच्या झटक्याने निधन झालेलं आहे. हा निधन जे आहे त्यांच्या जाण्याने राजकारणामध्ये एक मोठी पोकळी निर्माण झाली, तर सर्वच राजकीय नेत्यांनी त्यांच्या प्रतिक्रियेतून सांगितलेलं आहे. काल त्यांच्या निधनाच्या अंत्यसंस्कारासाठी अनेक राजकारणातील नेते जे आहेत दिग्गज ते इथे अहिल्यानगर तालुक्यामध्ये पोहोचलेले पाहायला मिळाले होते. आपण सध्या अहिल्यानगर तालुक्यातील बुऱ्हाणनगर जे त्यांचं मूळ गाव आहे, जिथून त्यांच्या राजकारणाची सुरुवात झालेली आहे, सर्व आजपर्यंत जे राजकीय घडामोडी आहेत, सर्व त्यांचं सहकाराचं क्षेत्र आहे, हे सगळं या बुऱ्हाणनगरच्या मातीतूनच त्यांनी केलेलं आहे. स्वर्गीय शिवाजीराव कर्डिले यांना राजकारणातला मुत्सद्दी म्हणून ओळखलं जातं. अनेक राजकीय घडामोडी जे असतील ते शिवाजीरावांच्या माध्यमातूनच घडल्याचं अनेक उदाहरणं जे आहेत अहिल्यानगर जिल्ह्याने पाहिलेलं आहे, इथल्या नागरिकांनी पाहिलेलं आहे. अनेक वर्ष जे आहेत ते विधानसभेचे आमदार राहिल्यामुळं एक सहकारात त्यांचं एक प्रस्थ तयार झालेलं होतं. त्याचबरोबर प्रशासनावर एक त्यांची चांगली पकड निर्माण झालेली होती. स्पष्ट वक्तेपणा असल्यामुळे ज्या नागरिकांचे कामे असतील ते देखील त्यांनी अनेक प्रकारे सोडवल्याचं पाहायला मिळत आहे. आज त्यांच्या जाण्याने नगर तालुका असेल, राहुरी, त्याचबरोबर मतदारसंघ पाथर्डीचा जो मतदारसंघ आहे यातील नागरिकांची मोठी पोकळी निर्माण झाल्याचं आता त्यांचे कार्यकर्ते सांगत आहेत. शिवाजीराव कर्डिले यांनी 1995 पासून विधानसभेच्या जी कारकीर्द आहे ती सुरू केलेली आहे, ती आजपर्यंत सुरू होती. मधल्या काही काळांमध्ये त्यांना विधानसभेचं सदस्यपद राहता आलेलं नाही आहे. मध्ये काही निवडणुका ज्या आहेत त्यांना पराभव त्यांना स्वीकारावा लागलेला होता, परंतु कुठल्याही पराभवाला खचून न जाता दुसऱ्याच दिवशी त्यांनी पुन्हा एकदा मोठ्या जोमाने जे आहे नागरिकांची कामे असतील, ग्रामस्थांची कामं असतील, जे मतदारसंघामधील जे मतदार आहेत त्यांच्या समस्या आहेत ते सोडवण्याचं काम चालू केलं. मत जे अडचणींचं सोडवण्याचं जे काम आहे ते अहोरात्र सुरू असल्या कारणाने यंदाचं जी निवडणूक आहे ती त्यांना मोठी सुलभ गेल्याचं आपल्याला पाहायला मिळालं होतं. कारण की शिवाजीरावांचं काम सोडवण्याचं जे हात सचोटी होती त्याच्यामुळं अनेक नागरिक जे आहेत त्यांच्याकडे आपले वैयक्तिक कारणे असतील किंवा सामाजिक समस्या असतील हे सगळं घेऊन येत होते. रोज सकाळी त्यांचा जनता दरबार भरला जात होता. नियमितपणे कोरोना काळात देखील त्यांनी त्यांचा जो जनता दरबार आहे हा सुरू ठेवलेला होता. नागरिकांच्या समस्या ज्या आहेत त्या ते जनता दरबाराच्या माध्यमातून जे आहे ते सोडवत होते. स्वर्गीय शिवाजीराव कर्डिले हे एकूण 6 वेळा विधानसभेचे आमदार झालेले आहेत. विधानसभा सदस्यपदी त्यांची निवड झालेली आहे. सुरुवात 1995 ते 99 झालेली आहे. 99 ते 2000, 2000 ते 4 ते 2009, 2009 ते 2014, 2014 ते 2019 आणि त्यानंतर जून 2024ला जी आताची विधानसभेची निवडणूक पार पडली तेव्हा ते पुन्हा एकदा या विधानसभेच्या सदस्यपदी निवड झालेलं होतं. सध्या त्यांची कारकीर्द ही चांगली हिंदुत्ववादी नेता म्हणून देखील उदयास येत होती. कायमच त्यांनी हिंदुत्वाचा पुरस्कार केलेला आहे. वारकरी घराण्यातील घराणं होतं असल्या कारणाने वारकरी संप्रदायाशी देखील त्यांची चांगली नाळ जोडलेली होती. अनेक धार्मिक कार्यक्रम ते वर्षभरात जे आहेत ते करत असत. वर्षातले काही जे महत्त्वाचे सण असतील, साजरा सण सुद्धा असतील ते आपल्या घरी ते ना मोठ्या दिमाखात साजरे करत असतील. महिलांसाठी देखील हळदी कुंकाचा कार्यक्रम असेल ते देखील ते मोठ्या प्रमाणात साजरे करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. कालपासून शिवाजीराव गेल्यापासून जे आहे कालपासून अनेक मंत्र्यांचे असतील, दिग्गज नेते असतील, त्याचबरोबर पक्षातील पदाधिकारी असेल यांचं जे आहे ते त्यांच्या अंतिम दर्शनासाठी रीघ लागल्याचं पाहायला मिळते. काल त्यांच्या अंत्यसंस्कारानंतर रात्री उशिरा थेट बिहारवरून राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे अहिल्यानगर जिल्ह्यात दाखल झाले होते. त्यांनी त्यांच्या प्रतिमेचं दर्शन घेऊन त्यांच्या आठवणींना देखील उजाळा दिल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. त्याचबरोबर जिल्ह्याचे जे माजी महसूल मंत्री असतील बाळासाहेब थोरात, त्याचबरोबर सध्याचे जलसंपदा मंत्री पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील असतील, त्याचबरोबर आजी माजी मंत्री, नेते, खासदार या सर्वांचीच रीघ जी आहे ती त्यांच्या दर्शनासाठी लागल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. त्याचबरोबर त्यांची जी जनतेची नाळ होती, जी सर्वसामान्य जनतेशी जोडलेली जी नाळ होती ती देखील कालपासून पाहायला मिळते. काल त्यांची निधनाची बातमी समजल्यानंतर पंचक्रोशीतील जे नागरिक असतील, त्याचबरोबर जिल्ह्यातील त्यांचा जे समर्थकांचा वर्ग आहे तो त्यांच्या निवासस्थानाकडे पाहायला मिळाला होता. कालपासूनच गर्दी चांगली या सगळ्या निवासस्थानाकडे पाहायला मिळालेली आहे. आज देखील सकाळपासूनच जे कार्यकर्ते आहेत ते त्यांच्या अस्थिचं दर्शन घेताना पाहायला मिळतं. त्याचबरोबर घरामध्ये जाऊन त्यांचं जे प्रतिमेचं जे आहे ते दर्शन घेताना दिसतात. अत्यंत सामान्यातलं सामान्य नागरिक, ग्रामस्थ हा देखील आज त्यांच्या फोटोसमोर येऊन नतमस्तक होताना पाहायला मिळतो. त्याच्यामुळे या सगळ्या कामाची पावती जी आहे ती नक्कीच त्यांना या सगळ्यामधून मिळाल्याचं पाहायला मिळत आहे. आज त्यांच्या जाण्यामुळे जे आहे नक्कीच जिल्ह्याचे जे आहे ते मोठी हानी झाल्याचं पाहायला मिळत आहे.
गेल्या 8-10 वर्षापासून साहेबांच्या बरोबर प्रत्येक क्षण आम्ही घालवला. मी असेल, आमचे सहकारी असतील, ड्रायव्हर असतील, सर्वांच्या मनात साहेबांबद्दल अतिशय दाटून येणाऱ्या भावना आहेत. गेल्या 8-10 वर्षांपासून सकाळी 8 वाजल्यापासून रात्री 8 ते 10 वाजेपर्यंत साहेबांसोबत आम्ही असायचो. साहेबांच्या कामाची हातोटी, साहेबांच्या तळागाळातील लोकांचे प्रश्न सोडण्याची तळमळ, साहेबांचा प्रशासनावरील वचक आणि सर्वसामान्य कार्यकर्ते असतील, जनता असेल, त्या सर्वांना सोबत घेऊन चालण्याची त्यांची पद्धत ही पुन्हा जिल्ह्यात पुन्हा होणे नाही.
<clears throat> साहेब कार्यक्रम कोणताही असला, साहेबांच्या घरी वर्षातून किमान 4 ते 5 खूप मोठे कार्यक्रम व्हायचे. त्या प्रत्येक कार्यक्रमाचं नियोजन असेल, त्या प्रत्येक कार्यक्रमाचं सर्व निरोप देणं, जेवणावळी, त्यानंतर प्रत्येकाला बोलावून चौकशी, ह्या सगळ्या गोष्टी साहेबांचं खूप त्यावर नियंत्रण असायचं, तगमग असायची त्याविषयी. आणि कुणी असो, सर्वसामान्य दारात आल्यानंतर विमुख जाणार नाही याच्याबद्दल ते कटाक्षाने काही गोष्टी पाळायचे. <clears throat> साधा जनता दरबारामध्ये प्रश्न घेऊन आलेला सर्वसामान्य माणूस असला, शेतकरी असला तरी साहेब त्याला विचारायचे, चहा घेतला का? चहा जर तो नाही म्हणला तर साहेब आम्हावर ओरडायचे. म्हणजे कुणी आपल्या घरून विमुख जाऊ नये, निदान चहा तरी त्याने घेऊन जावा, ही साहेबांची खूप मोठी अपेक्षा असायची. वैयक्तिक आमच्यावर त्यांचं खूप बारीक लक्ष असायचं. प्रत्येक प्रत्येक गोष्टीचं नियोजन, मग ते प्रशासकीय कामाचं असो, घरगुती कार्यक्रमाचं नियोजन असो किंवा इतर कोणत्याही गोष्टीचं नियोजन असो, त्यावर बारीक सारीक नियंत्रण ठेवून आम्हाला त्या सूचना द्यायचे. आणि त्यांच्या त्या भट्टीतून आम्ही तावून सुलाखून निघालेलो आहोत. साहेब गेल्यामुळे खूप मोठी पोकळी आमच्या सर्वांच्याच जीवनामध्ये निर्माण झालेली आहे. कधीही न भरून येणारी अशी हानी झालेली आहे. कालपासून मला खूप असं ऊन लागल्यासारखं होतंय, भावना दाटून येतात आमच्या. साहेब नाहीत तर आज आमच्यावरचं छत्र हरपल्यासारखं वाटतंय. तर मी आमच्या सर्व आमच्या कर्मचाऱ्यांच्या वतीने, आमच्या स्टाफच्या वतीने आमच्या या नेत्याला भावपूर्ण अशी श्रद्धांजली अर्पण करतो आणि तो धन्यवाद.
या ठिकाणी आमचे सर्वांचे आवडते नेते सन्माननीय कर्डिले साहेब या ठिकाणी आज आमच्यात नाही, हे आम्हाला मान्यच नाही. मी एक आठवण सांगतो. मी या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा तालुका अध्यक्ष होतो आणि साहेब राष्ट्रवादीचे मंत्री होते. पण सर्वसामान्य कार्यकर्त्याला बळ देणारा नेता कसा असावा, त्यावेळेस साहेबांच्या बंगल्यावर आम्ही आमचे जे सदस्य असतील ग्रामपंचायतचे, आमची सरपंच पदाची निवड होती, मी त्यावेळेस उपसरपंच झालतो. साहेबांनी त्यांच्या बंगल्यावर आम्ही सर्व आमचे वाळकी ग्रामपंचायत सदस्य असतील असं सर्व सदस्य साहेबांच्या बंगल्यावर जवळजवळ 10 ते 15 दिवस मुक्कामी होतो. साहेब पहिल्यापासून कार्यकर्त्यात पक्ष न पाहता कार्यकर्त्याला बळ देणारा नेता म्हणून साहेबांकडे पाहिलं जातं. असा नेता आज आमच्यात नाही, हे आमच्या दृष्टीने खूप अत्यंत आमच्या दृष्टीने दुर्दैवी घटना आहे. आम्ही हे कधीही न भरून येणारं हे आमच्या मागचं हे आहे आणि आम्ही ते कधीही साहेबांना विसरू शकत नाही. आम्ही राजकारण जे पाहिलंय 25 वर्षात साहेबांकडे पाहूनच आम्ही आजपर्यंत राजकारण करत आलो.
कर्डिले साहेब या जगामध्ये नाही हीच गोष्ट मनाला न स्वीकारणारी आहे. कर्डिले साहेब एक चालतं बोलतं व्यासपीठ आहे आणि कर्डिले साहेब गेल्यामुळं नुसतं कर्डिले कुटुंबावर आघात झाला नाही, ते नगर, राहुरी, पाथर्डी आणि या जिल्ह्यातील प्रत्येक कार्यकर्ता आपल्याच कुटुंबातला प्रमुख माणूस आपल्यातून गेला ही एक भावना सगळ्या कार्यकर्त्यामध्ये आहे. ते जाण्यानं फक्त कर्डिले कुटुंबालाच नाही, ते या सगळ्या प्रमुख कार्यकर्त्यांना आणि सगळ्यांना या गोष्टीचा निश्चितच परिणाम होणार आहे. परंतु नियतीपुढं कोणाचं चालत नाही हे स्वीकारून आम्ही कायम कर्डिले कुटुंबाच्या पाठीमागं खंबीरपणे त्यांच्याबरोबर राहणार आहोत. हीच त्यांना आमच्या सर्व कार्यकर्त्याच्या वतीने खरी श्रद्धांजली ठरणार आहे.
वैकुंठवासी आदरणीय आमदार कर्डिले साहेब हे या जगातून गेले ही गोष्ट मान्य होत नाही. त्याचं कारण कर्डिले साहेब हे सर्वसामान्यांच्या आधारवड होते आणि आमच्या वैयक्तिक जीवनामध्ये सुद्धा ज्यावेळी आम्ही सायकलवर सुद्धा प्रवास करू शकत नाही असे असणारे आम्ही कार्यकर्ते, अतिशय तळागाळातून आलेलो कार्यकर्ते, सर्वसामान्याला कसं मोठं करायचं याची शिकवण आणि याचा आशीर्वाद देण्याचं काम आदरणीय कर्डिले साहेबांनी केलं. माझ्यासारख्या सर्वसामान्य माणसाला विमानाने प्रवास घडवण्याचं काम साहेबांनी केलं, हेलिकॉप्टरने प्रवास घडवण्याचं काम केलं. हे काम करत असताना माझ्या व्यक्तिगत जीवनात सुद्धा प्रपंच किंवा सामाजिक काम कसं पुढं जाऊन सातत्याने मला ज्या वडिलांनी माझ्या जन्म दिला पण माझ्या जीवनामध्ये जो काय फेरबदल झाला तो वडिलांच्यापेक्षा कमी प्रेम माझ्यावरती साहेबांनी केलं नाही. विशेष करून मला गावापासून आज तालुक्याच्या मार्केट कमिटीमध्ये उपसभापतीसारखं पद साहेबांच्या आशीर्वादानं त्या ठिकाणी त्यांनी दिलं आणि ते द्यायचं असताना आठवणी अनेक आहेत साहेबांच्या. गेल्या परवा दिवशीच आम्ही ज्यावेळी लोणीला त्या ठिकाणी कार्यक्रमाला सोबत गेलो, जाताना अनेक गप्पा त्या ठिकाणी झाल्या, येतानाही गप्पा झाल्या आणि पुन्हा 7:30 वाजता संध्याकाळी फोन करून सांगितलं सकाळी आपल्याला जरा आपल्या तालुक्याच्या नियोजनाची मिटिंग करायची, आपले प्रमुख कार्यकर्ते, माझे सहकारी आणि आपले 5-25 कार्यकर्ते अक्षय पॅलेसवरती बोलून घ्या आणि आपण सर्वजण त्या ठिकाणी मिटिंग करू आणि फराळाचा कार्यक्रमसुद्धा मोठ्या प्रमाणात चांगल्या प्रमाणात त्या ठिकाणी झाला पाहिजे याचंही नियोजन आपण करू. अशा अनेक उदाहरणं त्या ठिकाणी साहेबांची देता येतील. असं आमच्या जीवनाचं परिवर्तन फक्त आमच्या वडिलांच्या नंतर कोणी केलं असेल तर आदरणीय साहेबांनी केलं. आणि हे करत असताना अक्षय दादांच्या वरती सुद्धा अतिशय भरीव प्रेम त्यांचं होतं. शेवटी मुलगा असताना मुलगा आहे आणि ते प्रेमसुद्धा त्यांनी बोलून दाखवलं. गेल्या त्या जे काय आजारी पडले आणि आजारी पडल्यापासून आम्ही लीलावती हॉस्पिटल असन, पुण्याचं हॉस्पिटल असन, सातत्याने सोबत त्या ठिकाणी साहेबांच्या राहिलो, सातत्याने त्यांचा सहवास लाभला आणि त्यांनी सातत्याने बारीक सारीक गोष्टी त्या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न केला. शेवटी असं वाटलं नाही, परवा दिवशी दिवसभर सोबत आणि संध्याकाळी 7:30 8:30पर्यंत एक तास फोन झाला आणि काल सकाळी 7ला ज्यावेळी असा फोन आला हे शक्यच वाटत नव्हतं. शेवटी ईश्वर शक्ती पुढे कोणाचं काही चालत नाही, पण साहेब गेले म्हणजे आमच्या वडिलांचंच एक पितृछत्र आमच्यावरती या नगर तालुक्यावरती हरपलेलं आहे. आणि म्हणून मी सर्व आमच्या सर्व प्रमुख कार्यकर्त्यांच्या, सर्व ग्रामस्थांच्या वतीने साहेबांना भावपूर्ण अशी आदरांजली व्यक्त करतो आणि थांबतो.
कर्डिले साहेबांचे आणि आमचे संबंध 90 पासून आहे. जिल्हा परिषदमध्ये त्यावेळेला निवडून आलो होता. मग आम्ही सोनाईला गेलो, सोनाईला एकत्र सभा केली. नंतर आमच्याकडून पुरस्कृत म्हणून शिवसेनेकडून उभा राहिलो होतो. म्हणजे गेल्या किती वर्षापासून आहे, 90 पासून आम्ही बरोबर काम केले, त्यांचे प्रचार आम्ही केले. आता या निवडणुकीत खूप त्यांच्याबरोबर होतो. 4 दिवसापूर्वी आम्ही एकत्र एक तास ते पूर्वीची आठवण काढत होतो. साहेब बाबूसेठ, तुम्ही आम्हाला खूप मदत केली त्या काळात सुरुवातीला. हे असं पूर्ण चर्चा 4 दिवसापूर्वीच एक तास इथं बसलो होतो आम्ही. असं की आता काय माणसाचे काही सांगता येत नाही, कोण कधी जातो. जन्माला आलं की एक दिवस जावंच लागतं. साहेबांनी जे काम केलं मतदारसंघात गोरगरिबांचे, ते आठवण राहणार. कारण ते नगर सोनाई त्या मतदारसंघ होतं पूर्वी, त्यावेळेला साहेब मला वाटतं दोनदा की तीनदा निवडून आले. परत राहुरी मतदारसंघातून दोनदा निवडून आले. मंत्री म्हणूनही काम केलं मध्ये युतीच्या काळात पूर्वी. म्हणजे पूर्वी चांगला अनुभव आहे. काय आता काय सांगू, चांगला मित्र आज गेले, त्याच्यात खूप मला दुःख होतंय. श्रद्धांजली वाहतो आमच्या नगर दक्षिण शिवसेनेची तर्फे.
गिरीश रासकर, NavaRashtra, अहिल्यानगर.